जी होती मनात तिलाच आणली घरात.
हा, मंगेशी बोलतोय.
ऐक ना रे, तुमच्यामध्ये काय झालंय? कारण की माधुरी ना सकाळपासून रडतेय.
काय ना झालंय?
सांग ना रे, असं काय करतो?
काय नाही ग.
सांग ना.
अरे काय ना झालं ग.
कशी माझी बायको मला जेवण वाढत आहे. स्माइल कर. आलो OnePiece उडाचा खालून.
हा आलो OnePiece उडाचा.
जामी पिंकी.
नाही, चिंकी नको, पिंकी पिंकी.
पिंकी, चल तिकडे बस, आता मेकअप करायचं तुझा.
मेकअप करून घेऊ आपण,
हा,
हा,
चला.
तर गाईज चला आता मंग्याचा मस्त आपण मेकअप करूया. मंग्या, तुला कसं वाटतंय ड्रेसमध्ये?
खूप छान वाटतंय. कमेंट मध्ये नक्की सांगा कसं वाटतंय आपण.
आणि ड्रेस पण सांगा काय.
दुसरं पण आहे अजून.
हा,
होय.
तर गाईज याला बघा,
पण सांगा.
होय.
गल्ल्यातले कानातले पण घेतला, ते लिस्टिप घेतली.
नवीन विकत.
याला ते आग.
नाही, हो बरोबर नाही वाटत. अजून एक ड्रेस होता मंग्यासाठी, पण तो कसा डार्क आहे.
आता दीदीने नवीन विकत आणले मायासाठी.
हा, खास गीताने आणलंय.
पण
हा, सगळं सामान घेऊन आलेले आहे.
मेकअप वगैरे कानातले नवीन आणलं गीता. चल गीता, बस चल.
आता मेकअपचे पैसे तुम्ही द्या.
आता मेकअप आर्टिस्ट गीता धलपे हे स्वतः मेकअप करणार आहेत पिंकीचा.
हे ते कानामध्ये नको ना, नको.
पिंकीचा बघू, चल ना, पहिले मेकअप तर कर.
आता दोन कानातलं काढून टाकलं मी.
तर काही चला पिंकीचा आता मेकअप करायला घेऊ. पिंकी साप काली झाली रे एकविरीला जाऊन पायी पायी.
हा ना, पाय पाय जाऊन काला झाला, पाणी चेंज झालं.
मग काय ड्रेस होऊन जायचा पायी पायी एकविरीला, पोरा वाट लावून टाकली असती.
नको. बापरे देवा.
पट्टनचं घाल पाहिजे होता.
तर चलो काय, अभी मंगेश भाई का मेकअप, सॉरी पिंकीचा मेकअप होतोय आता.
हे गच्च झाले.
आता बघा पिंकीला कसा गोरा करू. तर चला गाईज, आता मंगेशचा फायनल टचअप झाल्यावरती तुम्हाला भेटतो मी. गाईज फायनली गीताने मेकअप केला आहे पिंकीचा. हे बघा वरती हेअर ब्रँड, गळ्यात लिपस्टिक व आपल्या गळ्यात ते काय ते आहे नेकलेस, कानातले बघू शकता तुम्ही बाय कडक.
गळ्यात लिपस्टिक, नेकलेस, परिचय परिचय हेअरबँड परिचय.
आणि OnePiece म्हणजे बाय ना पायावरची ही केस काय काय वा वा एक नंबर.
शी, हे वॅक्सिन करायला पाहिजे होता.
चल आता मस्तपैकी असं डायलॉग बिलॉग घ्यायचे तुला आणि जरा थोडी कॉमेडी करायची, काय बोललो.
हो खरं.
आणि एक चालीत मी पालाची सुसाट बाय फुल व्हायरल आहे चालीतून पालाचं एक नंबर वाटशी मंग्या एडी पिंकी.
हे खरंच.
तर चला गाईज आता मंगेशला काहीतरी आपण करायला लावू, तर ब्लॉग पूर्ण बघत राहा. नाही कोण नाही, कुठे कोण नाही, घरात झाला तुझा, जा पल जा पल. ये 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 आली.
पिंकी आली, पिंकी वा, बायलीची पिंकी आली.
व्हिडिओ झाला.
आईला डेंजर म्हणाला एकदम.
नाही, येऊ दे ना त्याला.
इथे इडी शीतला वाटतं, इडी शीत का म्हणाला डेंजर
हा?
हॅलो.
आहे. अरे थांबा, पिंकीच्या बॉयफ्रेंडचा फोन आलाय.
हॅलो.
मला सोडून दुसरी बोलते आज.
हा, कोण? हॅलो.
बोलते मंगेश का?
हा, मंगेशी बोलतोय.
ऐक ना रे, तुमच्यामध्ये काय झालंय? कारण की माधुरी ना सकाळपासून रडतेय.
काय ना झालंय?
सांग ना रे, असं काय करतो?
काय नाही ग.
सांग ना.
अरे, काय ना झालंय ग?
मग उगाचच रडतेय का ती?
बोल ना, आईला बी बोल ना, हिला बोल.
ती.
मजा कर ना, मजा कर तिची.
नाही.
कोण आहे?
अरे, मैत्री.
चा अरे लय मैत्रिणी तुझ्या रे मागे अले चायला पिंकी फॉर्मलंय तिकडून मला घराच्या तिथून.
घे ना. हे कुठून पलटी आला पण हा? आणि मला ढकलले.
आता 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 माझ्या मागे बोलतो का?
हे चला, आता अशी मी व्हिडिओ काढते.
थांब काय, आता मग अलग करू काहीतरी. चिंकी म्हणाली.
अरे काय करतो, काय करतो?
तर गाई चला आता चिंकीला आता काहीतरी बनवायला लावू आपण. मस्त जेवू, जाम भूक लागली. चिंकी भूक लागली का?
जाम भूक लागली, काहीतरी बनवायला लागेल.
काहीतरी बनवायला लागेल आहे. जी होती मनात तिला चालली घरात.
का रे असा? घे ना पप्पी, याला घे, पप्पी घे, पप्पी घे. अगं पप्पी घे ना रे,
अगं नको.
त्या आईला थांब रे, त्या आईची काय ओ, नको रे.
पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे. घे.
नको, पिंकी.
घे, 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 घे.
पिंकी. गाईज खता काय मेकअप डेंजर केलंय. वन पीस हा
जाम काला वाटत तरी पण.
नाही.
काला वाटतो ना?
हा?
नाही, तू आपण एक गेलो जाऊन काले वाटतोय. मग काहीतरी डायलॉग बोलले का आपला आवाजात, पोरीच्या आवाजात?
काय करतोय रे?
आता नवीन काहीतरी म्हणजे असा I love you,
I love you.
I love you too, I love you too.
Phone कितली वारी बोलला हे पाय दाखव.
थांब, कमरत हात टाकले. थांब. हा, आता कसा बोल I love you, I love you too.
I love you.
उखाणा घे ना.
उखाणा आहे का कुठला किती सांगा सोप्पा उखाणा. गाईज कमेंट में उखाणा सांगा काय बोलायचा. बस चिंकी इधर आहे.
मांडीवर बसला काय?
नाही.
मांडीवर बसू ना मग.
गाईज ये देखो, तुम देख सकते हो, हे पिंकी आणि आमची परी <laughs> या तीन बहिणी आहेत. मग काय बोल ना काहीतरी पोरीच्या पोरीच्या काही डायलॉग बिलॉग घेत ना, काय बोल ना.
बहिणी कुठं मग आमची वहिनी.
काय करते? कमेंट मध्ये नक्कीच सांगा कशी वाटते मी.
तर चला काय आता मग काहीतरी करू युनिक. गाईज आता पिंकी मला भात आणि चिकन वाढत आहे. बघा कशी माझी बायको मला जेवण वाढत आहे. स्माइल कर.
बस झाला.
बस झाला.
अजून.
आज आता मला लच्चा टाक लच्चा. आईला अशी बायको सगळ्यांना भेटावा रे. इथे कसं वाटतं तुला वहिनी आणली तर मी?
मस्त वाटते, म्हणजे मला आता आराम भेटणार ना. मी आता का वाढणार नाही तुला.
वहिनी कशी आहे?
बहिणी मस्त आहे, चिकनी आहे.
चिकनी आहे का?
तर टाकू का?
जाय. हा रस्सा टाक त्याच्यावरती पिंकी, आणि लिंबू पण दे मला. काय क्यूट दिसते रे आज तू OnePiece मध्ये. गोव्याला चालले वाटतं. कुठल्या पोराकडे बघू नको, लाईट नको मारू कुठल्या पोराला. हा.
हा.
आता तुला पण घ्या
हो.
तुला पण वन पीस उडतो.
ना, मी जेवलं तू जेवशील.
उद्या पाहिजे.
हॅलो OnePiece उडाचा खालून. हा हलवा का OnePiece उडाचा.
आवाज उठली. हे नको रे, नका रे नका.
गीते का गा असा गीते तुम्ही काही करतात. इथे मसाला न्यायचा का याला असं? मग हे उडला उडला.
अरे नका रे, लोक बघायला लागले.
मग या पिंकी मसाला येते कधी?
15 जाऊ.
15 तारखेला जायचा मसाला. सो गाईज पिंकी येणार आहे 15 तारखेला मसाला आणि मस्त OnePiece होता.
अरे
चला गाईज पहिले जेवण करू, जाम भूक लागले. आता चिकन आहे, भात आहे, लिंबू आहे. तर चलो खाना खाते अभी.
घास बरोबर
पिंकी बोल जेवायला ये.
जेवायला या.
या.
चिकन आणलंय.
तू नाही जेवत का?
ते ना आले तुम्ही जेव्हा नवरा बायको जेव्हा ते.
ओके चला. तर चला काही पटापट जेवण करून घेऊ आता. प्लीज, आता माझ्या बायकोला मी भांडी घासायला लावणार आहे. चल भांडी घास. काय जेवली बायलीचे जेवते ना भांडी घासायचे.
तू पण जेवलास ना?
अहो भांडी घास घास घास.
वहिनी नीट घासा.
गाईज माझी बायको आता भांडी घासते. याचा साबण जास्त लावा. इथे भेटली का तो पाहिजे तशी वहिनी.
हो भेटली भांडी घासायला.
आता आता काय बोलू नका. आई जरा ताट दाखव चकाचक कसा गेला एकदम. असा ताट उचल एक आपला धूप आहे धूप.
अरे धो.
गाईस आईची हे होती की बायको पाहिजे तर काम करणारी, तशीच बायको आणली काम करणारी घरात. तर गाई बघू शकता तुम्ही सुंदर असा पिंकीने ताट धुतलेला आहे. तर तुम्हाला दाखवते पिंकी ते चेहरा पण दिसणार आहे टाटा.
चेहरा पण दिसणार.
दाखव जरा असा ताट तिकडे तिकडे तो दाखवतो. गाईज हे बघा पिंकीने कसा ताट धुतले, एकदम चकाचक ताट धुतले. कामात हुशार आहे की तू काय? अजून झाडू पण मारायचं तुला. काय बोललो? चल बस हा टाटा धुवून झालं, बस बस. तर गाईज ताट धुवून झालं, पिंकी लावून झाडू देते. पिंकी ये चल.
ये.
बस पिंकी.
वहिनीच.
हाताचा मशीन नाही माझी, भांडी घासू का झाडू घासू?
असं पण आहे का? चला आता आई येईल, काम कर पटापट. आता आईने मारल. चल झाडू मार. ठीक आहे.
चला घे. हा. अरे अरे अरे, सॉरी. तर गाईज, आता पिंकी झाडू मारणार आहे. चला झाडू मार, नाही तर आई मारल. इथून मार, इथून झाडू मार, बेडरूम.
जेवायला कुठं बसलेलो?
किचन मध्ये.
तर चला गाईज, पिंकी झाडू मारते आता.
मध्ये मध्ये काय आहे तर?
हो, मध्ये मध्ये येत नाही. लवकर मार ना, आई तुला मारल. चकाचक पाहिजे आपलं एकदम घर. आई पण बोलली पाहिजे काय भारी बायको आणली. हा वा, किचन मधला हॉलमध्ये कसं नाही. हा,
तुम्ही दिमाग लावला ना.
मी दिमाग लावलं, हं. चला मग हॉलमध्ये. परी मामी आले.
अरे याला मारू का? मारू याला.
चल मामीच्या गल्ल्यावर जाता. मामी जरा याला घे.
कडेवर घे पोराला.
हा.
झाडू मारू आपण.
ये तिकडे. मामीला घाबरली आहे परी. पण अशी का मामी काल उंदरी मामी, काल उंदरी मामी आणली. आईला कामामध्ये एक नंबर पण काय पण बोल.
आलो नको.
इथे कशी वहिनी तुझी?
मस्त, आता मला आराम.
हा, आराम काय?
याला जोडू आपण नंतर. आपला कामाला लावतो यो.
आता बायको आहे माझी, काम करायला लागते तुला.
हा, ते तुला पण कामाला जायला पाहिजे.
आम्ही कामाला चालले आता, सुट्टी.
उद्यापासून जॉबला जायला पाहिजे यो.
होय, जाता जॉबला आता उद्या. ठीक, चला साफसफाई करा. साला पाय पण दाबायचे तुला माझे. चाल झाडू भात झाला, चाल चला जा. काहीच पिंकीने झाडू मारले.
ए तिकडे.
केलं काय? थांब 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 थांब, दोन मिनिट थांब. चल पिंकी, पाय दाब नवऱ्याचे आणि मी टीव्ही बघेल. हा मस्त हा पिंकी, मस्त. अशी बायको भेटायला लागली, 7 जन्म मी पुण्य केले असती. वा रे वा, हा हा मस्त. गाईस, तुम्हाला अशी बायको पाहिजे असेल तर तुम्हाला पण देवाला 21 नारळ चढवायला लागते. आता मी एकवीरे नवस बोललो होतो म्हणून मला अशी बायको भेटली. हा वा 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 वा, एकवीरे जायचा काही फायदा झाला. गुणी रे गुणी माझ्या बायको. काय कालून दिसते रे. भारी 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 दिसते, खूप सुंदर सुंदर सुशील बायको भेटली मला. चला आता आता
तर झोपूया.
झोपूया आता, झोपा आता, झोप. तर चला आता ब्लॉग आहे जवळ एकदा. तर गाईज, मस्त बायकोकडून कामं करून घेतली, मालिश करून घेतली. आजचा जर तुम्हाला आजचा लुक कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि थोडं जवळ यावा घेता तुम्ही, थोडे जवळ यावा.
आज कॅमेरामॅनला दीदीला केलेला आपण.
आणि तुला काय बोलायचं तर पुरीच्या आवाजाने बोल, तू 2-3 शब्द बोल चांगले आहे बोल.
कसं वाटलं तुम्हाला आमचा ब्लॉग? नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, विसरू नका.
आणि नेक्स्ट टाइम आपण याची दाढी काढून टाकू गाईज.
गाडी करूया आपण.
तर चला गाईज, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला 50,000 आपल्याला
कमेंट करा, विसरू नका. विसरू नका. केलंच पाहिजे.
Bye bye.
Tata.